काही मंडळींना पाळीव प्राणी पाळण्याची फार इच्छा आणि आवड असते, परंतु घरातल्यांचा विरोध, सोसायटीचा विरोध अशा अनेक गोष्टींमुळे ते प्राणी पाळू शकत नाहीत. मात्र कुत्र्यांशी खेळण्याची ज्यांची इच्छा आहे त्यांच्यासाठी डोंबिवलीतल्या मीनल गोडबोले यांनी फूटप्रिंट नावाने एक पेट होम आणि हॉस्टेल तयार केले आहे. यामध्ये तुम्हाला त्यांनी पाळलेल्या पाळीव प्राण्यांबरोबर खेळता येणार आहे. नेमकी काय आहे त्यांची ही संकल्पना ते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू.
नमस्कार, माझं नाव मीनल गजानन गोडबोले. चौदा मार्च साली मी चौदा मार्चला मी हे सगळं ओपन केलं. Reason behind this setup is my pet Sam. डोंबिवलीत एका ठिकाणी त्याला ठेवलं होतं आणि it's destiny, तो आमच्यातनं म्हणजे we lost him. So त्याच्यानंतर एक डोक्यात चालू झालं की आपण असंच या पिल्लांसाठी काहीतरी करूया की जिथे एक टिपिकल कॅनल कॉन्सेप्ट नसून त्यांना एक होम फिलिंग यावं. म्हणून मी माझी ही जागा जी आहे ही जवळजवळ साडेसहा सात हजार स्क्वेअर फूटची जागा आहे आणि ही मध्यवर्ती एरियात आहे, गजबजलेल्या ठिकाणी आहे. Because हा एकच जो प्लॉट आहे तो इंडस्ट्रीयल प्लॉट आहे आणि इंडस्ट्रीयल प्लॉटची जी अशी खासियत असते की नो वन can object, कारण त्यांचं कम्युनिकेशनचं जे बोली भाषा आहे हेच भुंकणं आहे, तर त्या भुंकण्यांचा खूप जणांना त्रास होऊ शकतो. सो आम्हाला इंडस्ट्रीयल प्रिमायसेस हवं होतं आणि असा इंडस्ट्रीयल प्रिमायसेस लकीली आम्हाला मध्यवर्ती भागात मिळाला आणि मी ही संकल्पना चालू केली. तो एक चौदा मार्चला आपण जेव्हा डॉग बोर्डिंग चालू केलं तेव्हा एक्सपिरियन्स घेत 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 आम्हाला पॅरेंट्सनेच त्यांची रिक्वायरमेंट सांगितली की जसं तुम्ही डॉग्सचं बोर्डिंग चालू केलं केलं तसं तुम्ही कॅट्सचं पण लवकर चालू करा. सो सहा महिन्यापूर्वी मी कॅट बोर्डिंगसुद्धा चालू केलं आहे आणि कॅट बोर्डिंग हे सुद्धा लीश फ्रीच आहे. कॅट बोर्डिंगचं सेक्शन टोटली वेगळं आहे डॉग बोर्डिंगपेक्षा. pet cafe ही कॉन्सेप्ट अशी आहे की तुमच्याकडे pet नाही आहे पण तुम्हाला तो खूप आवडतो, पेट्स आवडतात, तर अशा पद्ध अशा वेळेला तुम्ही इथे येऊन आमच्या पिल्लांबरोबर अवरली बेसिसवर खेळू शकता. मुलं खेळायला येतात ती माझी आमची स्वतःची चार पायांची मुलं आहेत. पेट कॅफेमध्ये बोर्डिंगला जे बच्चू येतात ते आम्ही खेळायला घेत नाही. स्विमिंग पूल कसं असतं माहिती आहे का, आपल्याला जसं एन्जॉय करायला आवडतं तसं प्रत्येक पेटला एन्जॉय करायला आवडतं आणि या संकल्पनेला धरूनच मी पेट पूल चालू केला. पेट पूल हा कॉन्सेप्ट असा आहे की तुम्ही तुमच्या पेटबरोबर येऊन स्विमिंग पूलमध्ये त्यांच्या त्यांच्याबरोबर धमाल मस्ती करू शकता. जसं आपण आपल्या मुलांना घेऊन बागेत फिरायला वगैरे जाऊ शकतो तसं सध्या तरी डोंबिवलीमध्ये आपल्या या पेट्सना घेऊन आपण कुठेही मनमोकळेपणाने खेळायला जाऊ शकत नाही. या विचाराला अनुसरून मी pet प्ले एरिया चालू केला जिथे आपण तिथे येऊन आपल्या पिल्लांबरोबर वेळ घालवू शकता, त्यांच्याबरोबर एन्जॉय करू शकता.
या एरियामध्ये जवळजवळ पस्तीस ते छत्तीस पेट्स आपण ठेवू शकतो आणि कुठल्याही पेटला माझी यू एस पी अशी आहे की this is leash free boarding. आपण कोणाला इथे बांधून ठेवत नाही. एकदा बोर्डिंगला बच्चू आल्यानंतर डेली पेट पॅरेंट्सना एक व्हिडिओ नक्कीच जातो. तसंच त्यांचे खायचे प्यायचे अपडेट्स असतात, ते पण सगळे वेळच्या वेळी कळवले जातात.
मुळातच आपला पाळीव प्राणी गेल्याने खचलेल्या मीनल गोडबोले हे हॉस्टेल चालवत आहेत. त्यामुळे कोणत्याही प्रकारचा त्रास प्राण्यांना होऊ नये यासाठी त्या झटत असून pet cafe ही संकल्पना त्यांनीच सुरू केली. या संकल्पनेला डोंबिवलीकर प्रतिसाद देत असून पेटसोबत काही वेळ खेळल्याने खूप फ्रेश वाटते असे प्राणीप्रेमी सांगतात. Bhagyashree Pradhanacharya, news eighteen Lokmat, Dombivli.